नमस्कार, मी रुपाली Aai Annapurna Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी आज आपल्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी Kojagirispecial पौर्णिमा दूध करणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते मी दाखवत आहे. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा लिटर चितळेचं दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम मिल्क असं हे दूध आहे, ते मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यासाठी 7 बदाम घेतलेले आहेत, 7 ते 8 मी काजू घेतलेले आहेत, एक 5 ते 6 पिस्ते घेतलेले आहेत, चिमूटभर मी केसर घेतलेला आहे, एक अर्धा चमचा मी वेलची पूड घेतलेली आहे आणि थोडंसं मी इथं जायफळ घेतलेलं आहे खिसून. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. तर त्याच्यासाठी मी प्रथम एक गॅसवर कढईत दूध सोडत आहे. मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे पिशवीतलं दूध ओतत आहे. कोजागिरीला आपण सगळेच जण घरी दूध मसाला आणून दूध तयार करत असतो, पण आपण घरीच मसाला घालून शनी घरचा मसाल्यानेच तयार करणार आहोत. आता हे दूध तापत आलं ना की आपण हे जे घेतलेले आहेत काजू बदाम पिस्ते ते त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण अगोदर हे खिसून घेऊयात. आता माझ्याकडे ही अशी खिसणी आहे, ह्याने मी हे ड्रायफ्रूट खिसून घेत आहे एक एक करून. आपल्याला जसे हवेत तसे आपण खिसू शकतो, आडवे उभे जसे हवे तसे आपण काप करू शकतो. अशा प्रकारे आपले सगळे हे ड्रायफ्रूट खिसून झालेले आहेत. आता हे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तोपर्यंत आपल्या दुधाला पण उकळी आलेली आहे. चला मी दाखवते. आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे सगळे मिक्स केलेले खिसून घेतलेले ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
ह्या अशा पद्धतीने जर आपण Masaladudh घरीच केलं तर आपल्याला विकतचा मसाला आणण्याचीही आवश्यकता नाही. आता ह्याच्यामध्ये आपण जी केसर, वेलची आणि हे जायफळ घेतलेले आहे ते पण घालणार आहोत. ह्याच्यामध्ये साखर आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत, कारण साखर जर घातलं तर थोडंसं दूध लवकर आटत नाही, तर त्याच्यासाठी आपण शेवटी साखर घालणार आहोत. मी सुरुवातीच्या साहित्यामध्ये साखर दाखवायला विसरलेली आहे. तर साधारण आपण आवश्यकतेनुसार जशी लागेल कमी अधिक गोड प्रमाणात तशी घेणार आहे. इथं मी साधारण 3 चमचे साखर घेतलेली आहे, पोहे खायचा 3 चमचे. तर आता बघू जशी लागेल तशी आपण घालणार आहोत, पण शेवटी घालणार आहोत. आता ह्याला फक्त सतत ढवळत राहायचं. केसर घातल्यामुळे ह्याला छान असा केशरी ऑरेंज असा कलर येतो. आत्ताच आपण घातलेला आहे, एक 5 मिनिटांनी आपण बघूया कसा कलर येतो ते. आपण असं हलवल्यामुळं काय होतं की त्याच्यामधली वाफ आहे ना बाहेर पडते आणि दूध आपलं लवकर आटतं. शक्यतो पसरट भांड्यामध्येच आपण दूध आटवायचं, त्याच्यामुळे ते लवकर आटलं जातं, थोडंसं घट्ट लवकर होतं म्हणजे. त्याच्याबरोबर आपण हे साईडला अशी जी शाई येते ना ती अशी आपण खरडून आतमध्ये घालायची, त्याची एक वेगळीच टेस्ट येते ह्याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता आपल्या दुधाला कशी छान शाई यायला लागली, उन्हातलेला सुद्धा लागायला लागले, कडेलाही चिकटायला लागलेली आहे, म्हणजे आपलं दूध आटत चाललेलं आहे. हे पहा कसं घट्ट झालेलं आहे. आपल्याला खूप नाही घट्ट करायचं, त्याच्यामुळे एवढं ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. हे मी जी 3 चमचे साखर घेतलेली आहे ह्याच्यातली मी निम्मीच घालत आहे, खूप गोड होईल. तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता फक्त ह्याला आपण विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली की मी एका ग्लासमध्ये दूध काढून दाखवते तुम्हाला.
तुम्ही पाहू शकता आपली साखर विरघळलेली आहे आणि दुधालाही थोडासा असा केशरी कलर आलेला आहे आणि घट्ट देखील झाले आहे. मी चमच्याने दाखवते तुम्हाला. हे पहा, आता हे कडाची मी शाई काढून घेते आणि एका ग्लासमध्ये दूध तुम्हाला काढून दाखवते. मी आता गॅस बंद करत आहे. एका ग्लासमध्ये काढून दाखवते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता आपले हे दूध तयार झालेले आहे. किती छान रंग आलेला आहे. मी काचेच्या ग्लासमध्ये घेऊन तुम्हाला दाखवलं. अगदी झटपट तयार झाले आणि आपले अर्धा लिटर मध्ये हे साधारण 2 ग्लास झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, घट्ट झालेलं आहे. तर माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.